Maharashtra Madhya Pradesh सीमा आणि SAVNER तहसीलच्या अगदी सीमेटोकाला असलेले कपिलेश्वर मंदिर केळवद शहरापासून काही अंतरावर आहे. भक्ती, श्रद्धा आणि तपस्या यांच्या पवित्र मेळाव्यासोबतच हे अनेक थोर तपस्वींचे पवित्र तपस्या स्थान आहे. नैसर्गिक छटेने आच्छादलेल्या या प्राचीन मंदिराशी अनेक आख्यायिका जोडल्या गेल्या आहेत. अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये या मंदिराचा संबंध थोर तपस्वी कपिला मुनी आणि गौमाता कपिला यांच्याशी असल्याचे नमूद केले आहे. हे जलकुंभ कोरडे पडल्यास त्याचा संबंध आहे. त्यावर्षी दुष्काळ किंवा कमी पाऊस पडण्याची चिन्हे मानली जातात. असे म्हणतात की या गायमुख ओढ्याच्या पवित्र पाण्यामध्ये या पाण्याने भरलेल्या गुहेच्या आत संत कपिल मुनींची तपोभूमी आहे. या गुहेशी एक आख्यायिकासुद्धा जोडलेली आहे. एक दिवस एक गुराखी गाईचा पाठलाग करीत आला. मग गाय गाईच्या मुखाने बनविलेल्या धबधब्याखाली असलेल्या गुहेत जाऊ लागली. गुराख्याने गाईचे शेपूट पकडले आणि गुहेमध्ये प्रवेश केला. तेव्हा पाहिले की एक सिद्ध पुरुष तपश्चर्येमध्ये लीन आहे. गाय येताच त्याचे डोळे उघडले. गुराखी त्याच्यासमोर उभा आहे आणि गाय चरण्यासाठी मोबदला मागत आहे म्हणून संत महात्मा त्याला डोळे बंद करायला सांगत जळत्या धुनीतून जळत्या कोळशांचे काही तुकडे दिले. क्षणातच गुराखी स्वतःला शेजारच्या जंगलात बघतो आणि मोबदला पाहिल्यावर.
मंदिर है जागृत और ये बहुत पुराना है। इसका मार्कंडेय पुराण आपको पुरावा मिलेगा, 1155 में मिलेगा।
1155 में इसका पूरा।
1155 में स्थापित हुआ, लेकिन जो ऊपर का कलश है वो बाद में भारती महाराज ने बनाया है।
अच्छा.
अभी इसका डेवलपमेंट जो हो रहा है वो राम महाराज के पुण्य कृपा से हो रहा है सर।
जो संत थे जिन्होंने यहाँ आकर तपस्या की, इस मंदिर का, इस परिसर की विशेषता क्या है?
तपस्या के उनके। इसकी विशेषता ये है कि ये जागृत है, सब लोगों का मन व्रत जो है वो पूरा होता है यहाँ पे आने के बाद। वो जो गोमुख बोलते हैं कपिलेश्वर, इसलिए वो कपिल मुनि ने यहाँ तपस्या की है। और वो वहाँ से कपिला गाय जो निकलती थी वो बाहर के गुराखी के इसमें चरने जाती थी।
चरने जाती थी। हाँ.
तो वो 5-6 महीने गई, उसने देखा कि भाई ये आती है, इसका मोबदला अपने को मिलता नहीं, इसलिए उसने एक दिन उसका पीछा किया।
हाँ.
पीछा करने के बाद उसके साथ में वो अंदर चला गया कुंड में। तो वहाँ एक मुनि बैठे थे, उसने उसको तू काय के लिए आया भाई, तो उसकी बोलती बंद हो गई, डर गया वो। तो उसने अपने अंजोल में जितने कोयले आए उतने उसने झोली में डाल दिया और तू आग लगा दे बोले। उसने आग लगाया, वो बाहर निकल गया। देखता है तो कोयले दिए बोले बोले।
तो उसने फेंक दिए। उसके घोंगड़ी को एक लटक के चला गया घर को। उसके औरत ने पूछा, इतने देर क्यों हुआ भाई तुमको? तो उसने ये कथा बताई, ऐसा ऐसा हो गया। तो उसने वो घोंगड़ी झटक देखी तो उसमें एक सोने का डल्ला निकल गया।
झटक के देखा,
फिर आए वो वहाँ पे देखने के लिए।
त्याला राग येतो आणि तपस्वीने दिलेला कोळशाचा तोच कोळसा टाकून आपल्या घरी जातो आणि घडलेली हकीकत आपल्या पत्नीला सांगतो. पत्नी त्याच्या खांद्यावर असलेले घोंगडे तपासते, त्यामध्ये एक कोळसा सोन्याचा दिसतो. लगेच ती त्याला कोळसे फेकलेल्या ठिकाणी पाठवते, पण तेथे काहीही सापडत नाही. तेव्हापासून ना गाय दिसली, ना तपस्वी, ना कपिल मुनी. या घटनेनंतर कपिल मुनी आणि कपिला गोमाता गंगासागर स्थित कपिल मुनी आश्रमामध्ये राहायला गेले असे सांगण्यात येते. या प्राचीन मंदिरामध्ये वर्षभरातील अनेक उत्सवांसोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीतून आलेल्या तपस्वी रामबाबांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. लहान मुले, तरुण आणि गावकरी एकत्र आल्याने आणि त्यांना अध्यात्माशी जोडल्यामुळे भक्ती, श्रमदान इत्यादींद्वारे मार्गदर्शन केल्यामुळे या क्षेत्राचा विकास घडत आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार आणि सुशोभीकरण करणे व क श्रेणीमध्ये करून ते सुशोभित करण्यात येत आहे. नैसर्गिक वातावरणात वसलेल्या या मंदिर परिसरामध्ये अनेक छोटी छोटी प्राचीन मंदिरे, नैसर्गिक गायमुख, धबधबा आणि अनेक तपस्वी समाधीस्थळांना भेट देऊन केवळ नागपूर जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील भाविक येथे मोठ्या संख्येने दर्शनाला येत असतात. कपिलेश्वर हे मंदिर नागपूर छिंदवाडा रोडवर बस आणि रेल्वेने 45 किलोमीटर अंतरावर जोडल्या गेलेले आहे.
इसके पीछे का कारण यह है, निस्वार्थ जो हमारे मिलिंद भाऊ बल्कि है, उन्होंने इंटरेस्ट लिया है इसमें और वो राम बाबा की उनके ऊपर कृपा है वो। और ये जो मेरे ख्याल से गवर्नमेंट की तरफ से भी कुछ फंड आता है यहाँ पे और यहाँ के स्थानिक आमदार, हाँ, कम प्रमाण में आता है।
कम प्रमाण में आता है गवर्नमेंट।
यहाँ के स्थानिक आमदार और यहाँ के जिला परिषद उपाध्यक्ष माजी कुंभारी जी वगैरह यहाँ पे ध्यान देते रहते हैं। और बीच बीच में जो हमारे आमदार साहब हैं यहाँ के, वो भी यहाँ पर थोड़ी पूछताछ करते हैं और कभी मदद लगी तो वो देते रहते हैं। बल्कि यहाँ पे निस्वार्थ सेवा दे रहे हैं, साथ में उनका पूरा ग्रुप है, वो सब कर रहे हैं काम, वो आगे आगे बढ़ते जाएगा।
ये यहाँ पे एक ऋषी मुनियों की परंपरा लगी हुई है. सर्वात पहिल्यांदा इथे तुम्ही ऐकलं असेल का कपिल मुनी, त्यानंतर भारती महाराज, त्यानंतर इथे जे राम बाबा आहे, ज्यांचा पुण्यतिथी सोहळा हल्ली साजरा होतो आहे, यांचं आमूलाग्र कार्य राहिलेलं आहे. इथे तुम्ही मंदिर बघत असाल, आधी मंदिराच्या सभोवताली कळसाच्या भोवती टिनाचं शेड होतं, परंतु आज हे इतकं मोठं प्रशस्त स्थळ बनलेलं आहे.
प्रशस्त.
ही सगळी रामबाबांची कृपा आहे. त्यांचं इथे अचानकपणे 1998 साली आगमन झालं आणि त्यानंतर त्यांनी इथे एकूण एक आध्यात्मिकच नाही तर जीवनाला वक्तशीरपणा, चांगल्या सवयी लागण्याच्या गोष्टी, युवकांना प्रबोधन, अशा छोट्या छोट्या गोष्टींच्या मार्फत या गावाला एक श्रमदानासारखी सवय लावली आणि युवा वर्गाला आपल्याकडे आकर्षित केलं. जेव्हा एखाद्या युवा वर्ग एखाद्या महाराजांकडे आकर्षित होतो तेव्हा नक्कीच चांगल्या गोष्टीचे समाज बदलतो, संकेत मिळतात आणि ते काम इथे रामबाबांनी केलं, त्याचं हे स्वरूप आज तुम्हाला सगळं दिसतात आहे.
समाज बदलतो, समाज
आणि हा पुण्यतिथी सोहळा अशा या महाराजांचं त्यांना 21 जुलै 2004ला देवाज्ञा झाली, देवाने आपल्याकडे बोलावून घेतलं. ते एक पावनभूमी आहे की मंदिराच्या आवारात त्यांना त्यांची समाधी या गाववासियांनी स्थापन केली. या गावाचीच नाही तर पूर्ण विदर्भाची इथे श्रद्धा आहे. मोजरी अमरावतीपासून इथे लोक येतात आणि या कार्यक्रमाला सर्वांचं स्वइच्छेने, म्हणजे कुणापर्यंत जावं सुद्धा लागत नाही, स्वइच्छेने दरवर्षी हा कार्यक्रम तिथीवर साजरा होतो. आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार ती डेट 21 जुलैला येतं आणि हा त्या तिथीच्या आसपास, जसं काल परवा म्हणजे 27, 29 ते 31 यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम प्रचंड मोठ्या संख्या, काल जर तुम्ही पाहिलं असेल 4 ते 5 हजार लोकांची रॅली निघली होती, पदयात्रा निघली होती, महाराजांची रामबाबांची शोभायात्रा निघली होती, पालखी निघली होती.
पालखी.
इथे आज या कार्यक्रमाचा समापन सोहळा आहे आणि हे होतोय.
म्हणजे असं म्हटलं तरी चालेल की रामबाबा आज आपल्यामध्ये नाही, परंतु त्यांचे विचार, त्यांनी दाखवलेले मार्ग, म्हणजे संत एक समाजाला चांगला मार्ग, चांगलं वळण देऊ शकतो.
हां, परंतु त्यांनी विचार, त्यांनी केले मार्ग, काम, नक्कीच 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 हे आपण आणि हे कंटिन्यू सुरू आहे. रामबाबाच्या जाण्यानंतर त्यांचे जे त्यांनी इथे वारसा सोडून गेलेला आहे, विचार सोडलेले आहे.
त्यांनी जे विचार सोडलेले आहे त्या विचारांचा आपण पुढाकार घेऊन चाललेलो आहोत.
हो, या गावातले युवक वर्ग, इथले स्थानिक आमदार माजी मंत्री सुनीलबाबू केदार यांचं सुद्धा सहकार्य आहे. इतर काही नेते आहेत, मनोहरभाऊ कुंभारे यांचं सुद्धा याला सहकार्य आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिलिंद भाऊ, हे पिंटू भाऊ आहे, नाना भाऊ आहे, असे अनेक लोक इथे आपलं योगदान करतात आहे. हा स्वयंपूर्तीने येऊन आणि योगदान पण देतात आहे, स्वतः लक्ष पण देतात आहे.
स्वयंस्फूर्तीने येऊन.
ही सगळी युवक मंडळी जी तुम्हाला दिसतात आहे, रात्रभर इथे हा कार्यक्रम.
Piyush Jhunjhuwadia, Vidarbha news, Saoner.